त्र्यंबकेश्वर येथील सिंहस्थ कुंभमेळ्याची सूत्रे मुख्यमंत्र्यांनीच हाती घ्यावीत, श्री महंत शंकरानंद सरस्वती यांचे प्रतिपादन. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे अवघ्या दीड वर्षावर भरणाऱ्या सन दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्याची सूत्रे कुंभमेळा मंत्री म्हणून गिरीश महाजन यांच्यावर सोपवली आहे. तथापि मागच्या सिंहस्थ कुंभमेळ्यात आम्ही त्यांच्या कामकाजाची पद्धत जवळून पाहिली असल्याने त्र्यंबकसह नाशिकचे सर्व आखाड्यांचे साधू महंत त्यांच्या कामकाजावर समाधानी नाहीत. आता सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरण नियुक्त केले आहे आणि यास्तव दुरून का होईना माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी सिंहस्थ कुंभमेळ्याची सूत्रे हाती घ्यावीत अशी मागणी अखिल भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष तथा तपोनिधी श्रीपंच आनंद आखाड्याचे अखिल भारतीय अध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती यांनी त्र्यंबकेश्वर येथे केली. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेने आयोजित केलेल्या सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वर येथील दहा आखाड्यांचे साधू महंत यांना विश्वासात घेऊन त्यांच्या समस्या मागण्या जाणून घेण्याच्या उद्देशाने नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या आदेशाने त्र्यंबक नगर परिषदेच्या सभागृह बैठक संपन्न झाली. श्री महंत शंकरानंद सरस्वती यांनी वरील मागणी केली. अखिल भारतीय आखाडा परिषदेच्या तेरा आखाड्यांपैकी प्रमुख दहा आखाडे शैवपंथीय असून सात आखाडे नागा संन्यासी आहेत, तर दोन उदासीन आखाडे व एक पंजाबी समुदायाचा निर्मल पंचायत आखाडा त्र्यंबकेश्वर येथेच आहे. नाथ सांप्रदायिक गोरक्षनाथ मठ हे नाथ संप्रदायाचे प्रमुख स्थळ येथील त्र्यंबकेश्वर येथे आहे. त्र्यंबकेश्वर येथे नागा संन्यासी साधूंचे मुख्य शाही स्नान असते आणि तेही पहाटे तीन वाजता असते. वास्तविक राज्य शासनाने प्रचार प्रसार करताना त्र्यंबकेश्वर नाशिक असाच उल्लेख करावा, पण प्रत्यक्षात नाशिक त्र्यंबक सिंहस्थ कुंभमेळा असा उल्लेख दस्तूरखुद्द महाराष्ट्र शासन करत असते. या बाबींवर आखाडा परिषदेने तीव्र आक्षेप नोंदविला.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं एक ट्विट आलं की त्यांनी प्रयागराजच्या महाकुंभामध्ये झालेल्याचं खूप मोठा सनातन धर्मियाचं आणि यांचं वर्णन केलं, नवा इतिहास रचला असं त्यांनी नमूद केलं आहे. आणि अशाच प्रकारे अस्मरणीय कुंभ आपण दोन हजार सत्तावीसचा नाशिकचा सिंहस्थ करूया असं म्हटलं आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना मी सांगू इच्छितो, आपण नाशिकचं नुसतं नाव घेत असाल तर त्याला आमचा दहा शैव शैव आखाड्यांचा तीव्र आक्षेप राहील. आपण म्हणताना त्र्यंबकेश्वर नाशिक असं उद्बोधन करावं आणि आतापासून आपल्या वाक्यामध्ये दुरुस्ती करून सिंहस्थाच्या सगळ्या प्रचारामध्ये, सगळ्या सरकारी जाहिरातामध्ये त्र्यंबकेश्वर नाशिकच असं आलं पाहिजे, अन्यथा याला साधू समाजाचे दहा आखाडे कदापिही सहन करणार नाही, याची आपण कृपया त्वरित नोंद घ्यावी.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याचे सूत्र हाती घ्यावीत अशी मागणी श्री पंचदशनाम आनंद आखाड्याचे अध्यक्ष तथा अखिल भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती यांनी केली आहे. त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या अनुषंगाने येथे दिनांक बावीस रोजी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्र्यंबकेश्वर येथील दहा आखाड्यांच्या साधू महंतांच्या प्रतिनिधी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. श्री महंत शंकरानंद सरस्वती पुढे म्हणाले, प्रशासनामुळे त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्याचे मोठे आव्हान असून ज्याप्रमाणे प्रयागराज येथे कोट्यावधी भाविक स्नानासाठी आले होते, त्यामधील दहा टक्के लोक जरी त्र्यंबकेश्वरमध्ये आले तरी प्रशासनावर ताण येणार नाही. येणाऱ्या भाविकांच्यासाठी स्वच्छ पाणी, आरोग्य सुविधा, भोजन व्यवस्था तसेच लाखो वाहने येणार असल्याने वाहनतळाचे नियोजन करणे गरजेचे आहे. तसेच कुंभमेळा व आनंदाचा व उत्साहाचा सोहळा असल्याने प्रत्येकाला या निमित्ताने दोन पैसे या निमित्ताने मिळण्याची अपेक्षा आहे. यास्तव अधिकृत व्यावसायिक विस्थापित होणार नाहीत याचीही दक्षता प्रशासनाने घेणे गरजेचे आहे. त्र्यंबकेश्वर येथील सर्वच आखाडे हे प्रशासनाला योग्य ते सहकार्य करण्यास तयार आहे असल्याने त्यांनी नमूद केले. यावेळी आनंद आखाड्याचे महंत श्री गणेशानंद सरस्वती म्हणाले की त्र्यंबकेश्वर प्रवेशद्वाराजवळ गजानन महाराज चौकात भगवान श्री शंकराचार्य यांची मूर्ती बसवावी, तसेच त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण करून स्वतंत्र मेळा अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी, साधू साधुग्रामची जागाही वाढविण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. यावेळी जुना आखाड्याचे महंत निलगिरी महाराज म्हणाले की त्र्यंबकेश्वर येथील रिंग रोडची रुंदी वाढवावी, गोदावरी नदी कायमस्वरूपी प्रवाहित राहील अशा योजना करावी. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी प्रशासनाच्या त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या विकास कामांचा आराखडा साधू संतांसमोर मांडला. ऐंशी लाख लिटर पाण्याची नवी योजना प्रस्थापित असून कुंभमेळ्याचे संपूर्ण नियोजन चालू असून साधू संतांच्या तसेच नागरिकांच्या सर्व सूचना या लक्षात घेतल्या जातील असेही त्यांनी नमूद केले. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते सर्व महंतांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री महंत शंकरानंद सरस्वती महाराज, महंत महेंद्रगिरी महाराज, महंत निलगिरी महाराज, महंत अनंतपुरीजी भंसापुरी महाराज, महंत गोपालदास, महंत दिगंबर अजयपुरी महाराज, महंत दुर्गानंद ब्रह्मचारी, महंत कैलाश भारती संतोषपुरी, महंत शांतिगिरी महाराज, महंत गणेशानंद सरस्वती, महंत दयानंद भारती महाराज, महंत धनंजय गिरी महाराज, कोतवाल जयदेवगिरी, महंत रामानंद सरस्वती आदींसह अधिकारी वर्गात प्रांत अधिकारी इगतपुरी त्र्यंबक ओमकार पवार I A S, उपजिल्हाधिकारी रवींद्र भारदे, तहसीलदार श्वेता संचेती, नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर सौ श्रेया देवचके, इंजिनियर स्वप्नील काकड, इंजिनियर पूर्वा माळी, कार्यालयीन अधीक्षक विजय जाधव, सुवर्णा डंबरे, लेखापरीक्षक इरफान पठाण, नगररचनाकार मयूर चौधरी, लेखापाल मोहन नांद्रे, स्वच्छता निरीक्षक हिरामण ठाकरे, अमित ब्राह्मणकर, संजय मिसर, पंकज शिंपी, अनिता गुंजाळ, अमोल दोंदे, नितीन शिंदे आदी उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.